कुठलंही राज्य सरकार असेल मुख्यमंत्री असतील ती अशी आपत्ती संकट येत राहतात त्या वेळा विरोधकांनी उठायचं आणि तेच बोलायचं आणि आता काही मला वाटतं ही फॅशन झालेली आहे म्हणजे मुद्दाम काहीतरी करून राज जण करण्याचा ही मंडळी करत आहे आता मला वाटतं एक माफी कर्जमाफी ज्यावेळा ती होईल हा विषय कुठला आहे की त्यांना मदत देणं म्हणजे दे आमच्या एक ठरलेलं आहे की जिथं जमीन तिथं आपण युतीनं लढायचं जिथं जमणार नाही आणि आम्ही जसं शक्तीवान असो तिथे वेगवेगळं लढायचं तिन्ही पक्षावर एक टीका करायची झेटा मात्र मैत्रीचाच फडकवायचा हे ठरलेलं आहे कारण कोल्हापूर जिल्ह्याला ज्याज्याळा महापूर आला तर या सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मानवतेच्या दृष्टीनं हा मतीचा एक आधार देण्याचा प्रयत्न ही जी वेळ आहे ही राजकारणाची वेळ आपल्याला केंद्राला भरीव मदत द्यावी कशातून द्यावी काय द्यावी यासाठी मुख्यमंत्री कालपासून दिल्लीत ते टोकून आहेत आणि जवळजवळ एक्कावन्न लाख रुपयाचं जीवनाचे साहित्य सोलापूर आणि मराठवाड्यातील पाच सहा जिल्ह्यामध्ये जो पुरामुळे आकार मानलेला आहे पावसामुळे जो आकार मानलेला आहे आणि ज्यांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे ज्यांना कॅम्पमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि ज्यांच्या घरामध्ये पाणी आलेलं आहे अशा कुटुंबियांना मदत देण्याचं ठरवलं त्यासाठी आज जो जो थे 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 आज दिवसभरामध्ये ते पॅकिंग करणं ते साहित्य गोळा करणं त्यासाठी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस दहा टीम कार्य करत होत्या आणि शेवटी हे सगळं साहित्य एका कितीमध्ये तांदूळ पाच किलो गहू गव्हाचं पीठ पाच किलो येशिर तेल डाळ साखर चहापूड पोहे साबण काड्यापिठी मीठ इत्यादी चटणी गुळ गूळ गुळाचा एक किलोची ढेप अशा आणि बिस्किटाची पुढे अशा प्रकारचे कीट तयार करून जवळजवळ आज वीस हजार लोकांना जे साहित्य द्यायचं दे दे आहे त्याचे कीट पाठवण्याचा दा आज राष्ट्रवादी काँग्रेसपक्ष प्रयत्न करतो आहे आता कालपासून कोल्हापूरलाही आणि त्या ठिकाणी रेड अलर्ट आहे तिथेही पाऊस पडतो आहे आता या सगळ्या गाड्या जाऊन ज्या ठिकाणी गाड्या जातील त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते जाऊन ते देतील अपेक्षा एवढीच आहे की प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं आणि ज्यांना खरोखरच त्याची गरज आहे त्या पूरग्रस्तांनाही मदत मिळावी यासाठी आपल्याला तिथल्या कार्यकर्त्यांनी आणि प्रशासनाने मदत करण्याची आवश्यकता आहे अलीकडची जी गावं असतात कोल्हापूरच्या महापुरामध्ये आम्हाला अनुभव असा आला कितीच गाड्या उतरून घेतात आणि खऱ्या पूरग्रस्तापर्यंत ती बदल करत नाही म्हणून ही खऱ्या सगळ्या पूरग्रस्तापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला तिथल्या प्रशासनाने सहकार्य करावं मी कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघाचा आभारी आहे काल गोकुळने यामध्ये ठेवलेल्या लहान मुलांच्यासाठी आणि त्या नागरिकासाठी दुधाची सोय केलेली आहे आता का दुसरं काम आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे त्यांना घरामध्ये आल्यानंतर त्यांचे कपडे त्यांची भांडीपुंडी ते साहित्य देणं आणि मुख्या जनावरांची सगळ्यात मोठी जी अडचण झालेली आहे चार्याची नी वैरणीची कारण सगळीकडेच महापूर आल्यामुळं आता चारा मिळणं तिथं दुरापास्त आहे जवळच्या जिल्ह्यानेच चारा पाठवणं आणि मुख्या जनावरांचं आणि मुख्या जनावरचा आशीर्वाद हा सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे म्हणून आजच कोल्हापूर दूध संघाला मी बैठक घेईन तिथे दोन संचालक इथं उपस्थित आहेत आणि तिथून पशुखाद्य डी एम आर जे जे वैरण तयार करण्याचे आहे ते आणि सांगलीमध्ये जर आम्हाला वैरण मिळाले तर तिथे ट्रान्सपोर्टचं मिळेल तिथे घेऊन आम्ही जास्तीत जास्त चारा वैरण आणि पशुखाद्य देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्न करणार कारण कोल्हापूर जिल्ह्याला ज्याजेवाळा महापुराला तर या सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मानवतेच्या दृष्टीनं हा मतीचा एक आधार देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करते त्याला सडळ हाताने सर्व नागरिकांनी मदत करावी आणि कार्यकर्त्यांनी अशा सुद्धा आपला जो उत्साह ठेवलेला आहे कारण आता तरी सातारा सोलापूरमध्ये सुद्धा पाऊस जोरात चालू आहे आज जे कष्ट घेणार आहे त्यांचे मनप्रभू मी आभार मानतो साहेब खरंतर आज बावीस जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट आहे पाऊस आम्हाला तयार मदतीसाठी पी एम फंड जो आहे यातून पैसे देणं गरजेचं आहे का केंद्राने द्यावं पी एम केअर घ्यावं किंवा कशातून द्यावं हा वास्तविक विषय हा केंद्र सरकार विनाकारण एखाद्या विषयावर उत्सव टीका करणे योग्य ही जे वेळ आहे ही राजकारणाची वेळ आहे आपल्याला केंद्राला भरीव मदत के द्यावी की कशातून द्यावी काय द्यावी यासाठी मुख्यमंत्री कालपासून दिल्लीत जवळ टोकून आहेत त्यांनी अनेक मंत्र्यांच्या गाठी घेतलेल्या आहेत अमित शहा साहेबांची भेट घेतलेली आहे काल पंतप्रधानांची भेट घेतलेली आहे आम्हाला विश्वास आहे की या शेतकऱ्याच्या काळात केंद्र सरकार चांगली मदत करेल आणि या शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ण करण्याचा युती शासन प्रयत्न करेल राज्यभरातून अशा प्रकारची दिलेली कशा काही का सूचना दिलेल्या अजित पवारांनी आणि सुधीर गडकरी साहेबांनी सगळ्या सूचना दिलेल्या आहेत मला वाटते राज्यभरातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तर करणारच आहे आणि सगळ्याच नागरिकांनी केलं पाहिजे के आता सहकारी संस्था असतील मला वाटते मी मुख्यमंत्र्यांसुद्धा आज विनंती करणार आहे की ताबडतोबीनं ज्या सहकारी संस्था चांगल्या फायद्यात असतील त्यांना काहीतरी कारण सुटी ऑडिटमध्ये जिगवणे हा मुद्दा आहे किंवा जे जणशूर आहेत जे जे उद्योगपती आहेत जे दिलगीदार आहेत सी एस आर फंड आहे अशामधून प्रचंड मदत होती लागू शकते त्यांच्याकडून पशुखाद्य आणि चाऱ्याची आणि वैरलीची आणि त्यांचा जो टी एम आर चारा तयार करते त्याची आम्हाला अपेक्षा आहे मी आजच ती व्यवस्था आम्ही करतो भविष्य थोडासा वेगळा आहे राज्यभरात तर वतीनं मेगा प्लॅन केला जातो की जिथं जिथं बंडखोरी टाळण्यासाठी किंवा लोक आवडगोईन रोखण्यासाठी स्वतंत्र निवडणुका लढवायचा असा एक प्लॅन दिसतोय कारण पुण्यामध्ये चाचणी सुद्धा राहिली राष्ट्रवादी स्वतंत्र तुम्ही सुद्धा कोल्हापुरात मैत्री झालीच नाही आम्ही स्वतंत्र लढू अशा प्रकारची भूमिका आहे कोणतं राज्यभरात आउडगुईन रोखण्यासाठी शहर पवारच्या उद्धव ठाकरेंना उमेदवार मिळू नये अशा प्रकारचं नियोजन केलं नाही मला काय नियोजन माहिती नाही आमचं एक झालेलं आहे की जिथे जमीन तिथं आपण युतीनं लढायचं जिथं जमणार नाही आणि आम्ही जसं शक्तिवान असतो तसं वेगळं लढायचं तिन्ही पक्षावर एकमेकांवर टीका करायची जेडामधलं मैत्रीदास फडकवायचा हे नाही मदत सरकारकडून होत नाही उद्धव ठाकरे आम्ही काढून सरकारला नाही आता उद्धव ठाकरे साहेब जोडा या राज्याचे मुख्यमंत्री होते अशी एक दिवसात ताबडतोब दोन दिवसात पंचनामे पूर्ण होत नसतात लगेच मदत आता पिकाचं नुकसान झालं अरे पिकाचं नुकसान हे ताबडतुबीन का शेतकऱ्याला मिळणारच नको पीक आल्यानंतरच त्याचं नुकसान काय करणार तरीसुद्धा ड्रोननं बदनामे करावेत मोबाईलनं बदनामी करावेत अशा रुग्णालयाच्या कुठे आकडा तरी कळला पाहिजे नक्की किती नुकसान झालं हे ते कळलं पाहिजे हेच जर याला समजणार नसते तर विरोधासाठी विरोध करताय आणि आजपासून दहा किलो तांदूळ दहा किलो गहू आणि मुळात पाच हजार रुपये रोख रक्कम आज देण्यास सुरुवात झालेली आहे आणि मला दोन दिवस झाला महापौर येऊन आधी रेस्क्यू मध्ये दोन दिवस लागले त्याला माणसं काढायला त्यानंतर पंचनामे त्यानंतर ती कुटुंब कॅम्प करणे प्रशासनावर किती ताण आहे हे लक्षात घेतलं पाहिजे ताबड ताबडतोब सुरू झालं असं आता हे बघा पीएम केअर कालपासून शब्द पीएम केअर काय दुसऱ्या तिथं दिला केंद्रात माझं पैसा चालवत आहे पी एम केअर कुठला काढायचा म्हणजे मुद्दाम काहीतरी करून राज्य करण्याचा प्रयत्न ही मंडळी करताय आता मला वाटतं कर्जमाफी कर्जमाफी ज्यावेळा ते होईल हाच विषय कुठला आहे की त्यांना मदत देण त्यांचे जे नुकसान आहे त्याला त्याला मदत पोचवणं त्यांना आपत्तीग्रस्त जे लोक आहेत त्यांना सरकार्य करणं त्यांना दिलासा देणं त्यांच्या मुलाबाळांच्या तोरणामध्ये दूध कसं जाईल त्यांना जेवण कसं जाईल त्यांना घरं जे सोडून जे रायट त्यांना कपडा रस्ता कसा मिळेल त्याची व्यवस्था पहिलं प्रा, प्राधान्य त्याला असतं पाहिजे शरद पवारांनी मंत्र्यांना एक सल्ला दिलेला आहे की दौरे आता कमी माझे त्यांच्या मताची सहमत आहे आता मंत्र्यांनी जाण्याची आवश्यकता नाही सगळं मंत्रिमंडळ आता बांधावर जाऊन पुन्हा आलेला आहे सगळ्यांच्या लक्षामध्ये आलेला आहे पुन्हा पाऊस पडायला लागलेला आहे पुन्हा किती नुकसान होणार आहे त्यांच्या येणार आहे त्यामुळे मंत्री गेला की पोलिसाच्या दोन गाड्या त्याच्यामागं पोलीस त्याच्यामागं कारण तर लोक त्यांना घेराव घालतील काय करतील त्याचं संरक्षण प्रशासन हे अडकण्यापेक्षा आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे आता मदत हे महत्वाचं आहे सगळ्यांनी खिशाद आजारायला जातात

आपण कुठल्या काळातून झालेलो आहे याचं भान आपण सगळ्यांनी ठेवण्याची जाऊ आहे तर या सगळ्या मदतीच्या गोष्टीवरून सध्या राजकारण होताना पाहायला मिळतं आपण देखील म्हणाला मात्र हे राजकारण होतंय यांना काय तुम्ही सल्ला काय द्या माझं काय म्हणणं आहे की कुठलंही राज्य सरकार असेल मुख्यमंत्री असतील ही अशीच आपत्ती संकट येत राहतात त्या एवढा विरोधकांनी उठायचं तेच बोलायचं आई आता काय बरोबर फॅशनच झालेली आहे माझं मत काय आहे की जरूर तुम्ही टीका करा तुमचा अधिकार आहे विरोधी पक्ष म्हणून तुमचं काम आहे परंतु लगेच आज सकाळी पहापूर आला आणि संध्याकाळी मदत द्या नग कर्जमाफीच करा अशा गोष्टी ते करायच्या वेळेला होणारच जाईल आम्ही ते आश्वासन दिलेलं आहे आम्ही त्याच्यापासून दूर जाणार नाही थँक्यू अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा